Ratnagiri Maruti Mandir भाजी मार्केट पाण्याखाली. नगर परिषदेच्या निष्क्रियतेमुळे मारुती मंदिर परिसर जलमय. शाळकरी मुलांचा जीव धोक्यात. पावसाळा आला की शहरातील मारुती मंदिर भाजी मार्केट परिसर हा जणू छोटेखानी तलाव बनतो आणि यावर्षीही त्याला अपवाद नाही. मुसळधार पावसाने परिसर पाण्याखाली गेला असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. वाहनचालकांना ढोपरभर पाण्यातून गाड्या काढण्यासाठी कसरत करावी लागत आहे, तर दोन शाळकरी मुले थेट गटारात पडण्याची धक्कादायक घटना घडली. सुदैवाने मुलांनी स्वतःला सावरून जीव वाचवला. मारुती मंदिर, कर्लेकरवाडी, भाजी मार्केट आणि कोहिनूर सोसायटी येथे पाणी घुसून घर, दुकाने आणि मालमत्तेचे नुकसान झाले आहे. व्यापाऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले असून नागरिक त्रस्त आहेत. दरवर्षी हीच परिस्थिती, पण नगर परिषद गाढ झोपेत. शहरातील नाले सफाई, पाणी निचरा याबाबत वर्षानुवर्षे तक्रारी होत आहेत, पण नगर परिषदेचा कारभार हा केवळ कागदावरच सुरू आहे. प्रत्यक्षात मात्र कोणतीही ठोस उपाययोजना होत नसल्याने पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात व व्यवसायात घुसते. शाळकरी मुलांच्या जीवाला धोका निर्माण होतो आणि वाहतुकीचा संपूर्ण बोजवारा उडतो. नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया देत स्पष्ट इशारा दिला आहे की जर नगर परिषद प्रशासनाने तातडीने नाले सफाई, पाणी निचरा आणि पावसाळी पाण्याच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढला नाही तर आंदोलन करावे लागेल.